बाजरी कालवा लागती लगेच आता ते आता त्या घडीला. माहिती सकाळी सकाळी वजन उचललेलं तर लगेच पाय दुखत. बस का? अयो. आईची आज पित्रच वाटतं.
म्हणली.
हो. जय श्री कृष्णा, राधे राधे, श्याम राधे. जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा. Good morning. जय श्री कृष्णा, गुड मॉर्निंग. धन्यवाद लाईव्हला लाईक केल्याबद्दल. सकाळी सकाळी good morning. Good morning, good morning. झालं का चहा पाणी तुमचं दादा? चहा पाणी झालं का सगळ्यांचं? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्याला. शुभ सकाळ, शुभ सकाळ. आता काम करायचं बघा, हे इतकं बाजरी कालवायची आहे. एवढं कालवून बसायचं दळीत.
शुभ सकाळ, जय हरी, श्री गुरुदेव. झालं का तुमचं चहा पाणी सांगा. साड्यानी मिशन असून आपण दोरा घातल्या साड्या मध्ये पोट रिकामं का असं रिकामं भरलंय हे फुगं मध्येच मोकळंच आहे. बरं, आता काम नुसतं काम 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 काम. जय हरी, श्री गुरुदेव. आता मी बाहेर गेलते जरा, लय काम आहेत. दळणं एक नेत नाहीत लवकर, खुशाल ठेवते तिथं दळून, राखण बसायचं काम. गुड मॉर्निंग सगळ्याला, Good morning, good morning, good morning. शुभ सकाळ. उठल्या उठल्या हसत राहा जरा, हसा मोठ्या मोठ्यानं हसायचं म्हणजे आयुष्य वाढत असतं. उठलं की रुसायचं नाही. गुड मॉर्निंग, सकाळी सकाळी गुड मॉर्निंग. बोला बोला दादा, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी चांगलं बोला.
Okay okay, good morning, good morning सगळ्याला. सकाळी सकाळी चांगलं छान बोला, छान खा, राहा. चहा पाणी प्यालात का सांगा. एक, दोन, तीन, चार, बस झालं. लईच वैताग आला ह्या कामाचा. अरे बाप रे बाप, सगळी बाजरी संपली पण पैसा जुळला नाही. कसं झालं असल? गुड मॉर्निंग, जय हरी श्री गुरुदेव. चहा पाणी झालंय का तुमचं? उठल्या उठल्या चहा पिऊन मी कामाला लागली. चहा पिऊन मी कामाला लागलेली आहे बघा. आता कामच काम आपलं. अरे विठ्ठला पांडुरंगा. उलटी हळद भरून ठेवायची का आणि आपल्याला चांगली आण बरं एक बरणी, मग बाकीची टाकते. उगत येतो कचरा पडायला. आण बरं एक बरणी असली तर. जय हरी श्री गुरुदेव सगळ्यांना. झालं का तुमचं चहा पाणी? गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे. कामाला सुरुवात. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभू करते हे सुम. एवढी मोठी भरायची काय? बरं आण मग डायरेक्ट शेंगदाण्याची, मग सगळी त्यात बसते. आण इकडं, हा ना.
बोलत बोलत भात चालू होता.
काय दूध का द्यायचं नाही काय आम्हाला दूध?
ध्यानच नाही राहायचं मग झालं.
हा मग तर लय माझ्या फोन नंबर बी नाही पुन्हा, नुसतं इथंच आप करून.
नाही, मला वापसच यावं लागलं.
हा फोन नंबर पाहिजे होता माझ्या मग पुन्हा.
हो.
ते फोन नंबर नाही ते जरा तुम्ही सुखी आहेत बघा आमच्या बाबती बरं का.
हो का नाही, हे काय बरं का? तुमच्या नाही असं बी येणार का ते ज्याच्याकडे नंबर आहे ते. आता काल तर किती विषय झाला.
हा.
काल तर लयच फोन करत होतो.
बरं आहे वडिलाच?
हो, चांगलं.
सुट्टी झाली?
आता 120 वर आली डायरेक्ट.
बरं झालं. सुट्टी झाली का?
नाही, ते छातीत पाणी झालं त्यांच्या.
कसं काय? गोळ्या गोळ्या गोळ्या.
आता 10% पाणी राहिले म्हणजे अजून काल.
हां,
मग रात्री 1500 रुपये.
खोकला बिकला येतोय
हो.
मग तर कोणत्या दवाखान्यात?
खोकला
विवेकानंद 30,000 जाण काय जास्त आहे का?
एक जास्त आता 20,000 रुपये गेले.
दुखणे दवाखान्याची तोंड लय मोठे, दवाखान्याची वेळ कुणावर येऊ नाही. दवाखान्याचे तोंड लय मोठे मोठे येत. जय हरी श्री गुरुदेव. आता 18 जण लाईव्ह आहेत. लाईव्हला लाईक करा. चहा पाणी झाला तुमचं? नाश्ता का केला का? ड्युटीला जायचं असं मी बी लागले कामाला, आता ड्युटीला लागली मी. दिवर मला बरणी आणता बरू दी. अरे बापरे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, बोला दादा ताई वान ताई काकू कोण कोण आहेत? काकूला नसतो आता टाईम, सगळे दादाच बघत असतात मोबाईल. ताईला आता टाईमच नाही. ताई उठली की लागली कामाला. ही कसली एवढे एवढं भरून ठेवू?
नाही बोलता.
हे तर 3 किलोची आहे की. बरं ठेवते, जाऊ दे.
हा, मग एवढी भरलं मग तुम्हाला कळत आहे का दुसरी?
हाय दुसरी पण हे.
ही कसली कुठल्याली ना आपण?
हो.
मग टाका बरं सगळीच.
मला काहीतरी चमचा वाटी.
खिळ कुठल्या इथलं?
हा
इथं कोपऱ्यात खिळ.
खिळ ते ह्याच्यातलं काढलेले कोळशात. आता 18 जण लाईव्ह आहेत. लाईव्हला लाईक करा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्याला. तुमचं झालं का चहा पाणी? तुमचा दिवस असा सुखात आनंदात जाईल आणि आनंदात राहायचं. उठलं की आनंदी व्हायचं, फ्रेश राहायचं. उठल्या आता तोंडावर दूर घालायचा नाही, खुश राहायचं, खुश हसून खेळून राहायचं. उठल्या उठल्या देवाचं नाव घ्यायचं छान छान. त्याच्या मनात होतं म्हणून उठविलंय. त्याच्या जर मनात आलं उठवायचंच नाही झोपीतलं तर बसलं झोपीतच. मग उठल्या बाद देवाला हात जोडायचे, देवा चांगलं उठवलंस मला. सगळं त्याच्या स्वध्याने, परमेश्वराच्या भगवंताच्या त्याच्या मर्जीनं आपण चलतो. त्याची जर मर्जी झाली आज ह्यांना झोपलेला उठवायचं नाही तर आपण उठू शकत नाहीत. म्हणून उठल्या उठल्या सगळ्याला राम राम, गुड मॉर्निंग करून उठायचं. कोणी मेसेज केला बाबा?
तुमचं झालं का चहा पाणी? कुठून बघातात बरं दादा आमच्या काम? उठलं काम करत असते मी. चहा पिलं कीच काम करायचं, फिरायला जायचं ते करायचं काम. कुठून पाहता? लाईव्हला लाईक करा. आता 2 लाईव्ह लाईक आलेत. लाईव्हला लाईक करा. एवढी बास होईन का आणि किलोची बास झाली तर पुन्हा आणाय आता हळद आणावंच लागणार आहे. का एवढी बास की हळद घरी कायला बस झाली. राम प्रभू हात टेकल्याशी उठाय ना, काय करावं आता? कोणत्या दादानी मेसेज मागं घेतला आहे? बोला दादा, काय चाललंय तुमचं? झालं चहा पाणी सगळ्याचं? माझं चहा पाणी होऊन मी कामाला लागली आहे. सकाळी सकाळीच काम करते. मसाल्याचं दुकान आहे आमचं. तर बघा आज मसाला तयार करायचा आहे. आज मसाला तयार करायचा, 50 किलो कुटायचा आहे मसाला. मग धने जाऊन आणायचे आणि मसाला कुटीत बसायचे. आज दिवसभर तेच काम आहे. गॅस संपाला रात्री गॅस मागवायचा. आज रविवार आहे. मग आता कसं करायचं गॅसचं? असं ह्या लई अडचणी संसारात. ह्या संसाराच्या अडचणीतून पार करायचं आपल्याला. लय संसारात अडचणीत. कुठून बघा दादा सांगा. नुसतं काम करायचं, आनंदी राहायचं, खुश राहायचं. आजचा दिवस उद्या नाही, कसा येतो ते पण माहिती नाही. आजचा क्षण महत्वाचा आहे, ते देवाच्या कृपेनं छान आहे. रामकृष्ण हरिमाऊली. खरं आहे का नाही सांगा. उद्याचा दिवस कसा येतो माहिती का? आजचा क्षण आनंदाचा आहे ना, आनंदात राहायचं. आजचा क्षण आनंदी आहे. हरे कृष्णा.
11 लाईव्ह आहेत. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. काम करते मी, त्याच्यामुळं इकडं तिकडं जाते. आज रविवार आहे, आज काम भरपूर आहे. म्हणजे आज येसूर तयार करायचा आहे, मसाला तयार करायचा 30 किलो आणि उद्या स्वामीची वारी, तसं वारीला पण जायचं, त्याच्यामुळं गडबड करीत आहे. देवाला पण जायचंय, कामाचा पण राड आहे. 9 जण लाईव्ह आहे. सगळ्याला शुभ सकाळ, जय हरी, श्री गुरुदेव, गुड मॉर्निंग. जे जे पटतंय ते घ्या, सगळे देवाचीच नाव आहेत. राम नाम सुखदाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. ये तन है जंगल की लकड़ी, आग लगे जल जाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. ये तन है मट्टी का ढेला, ये तन है मट्टी का ढेला, गिरे फुट जाई, भजन करो भाई, ये जीवन दो दिन का. 1 किलो, 1 किलो, झालं 3 किलो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय जय राम, ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
काय ठेवायचं
बाजरी टाक की.
चला आता भांडे घासते, आंघोळ करते.
उठल्यापासून कामाचा निस्ता बाया माणसाला तोच ताण असतो. हे करा, ते करा, ते करा, ते करा, काम कराच नुसतं. जय हरी, शुभ सकाळ सगळ्याला. जातात येतात सगळेजण. जय हरी, श्री गुरुदेव. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चहा पाणी झालं का सांगा. बाजूला लय ताप आलती बरं आणि रातचं कडक ताप आलती लेकराला. उग आधीच तर मरकुडे. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. काम करणारला लाईक करायचं बरं. मी उठल्यापासून काम करते सारखी. दूध उतू गेलं काय? सांडलं का?
हो.
किती?
थोडं गेलं तुमचं वरचा फुगा.
बाई, तरी कपक्स दूध गेलं ना बरं उतू. बघा आज आमचं दूध उतू गेलं.
काय करत होते रे तुझा? कधी जवळ उभं राहिलं येणार नाही.
दोन दूध, दोन तेलाचं पुडं आण बरं. नाही तर बॉक्सच आण इकडे, त्यात किती ती बघत. आता तेलाचं बॉक्स आणायचे, लईच कुटाणा.
आंघोळ करायची.
रागाव हा मला रागावला तर पाठ फिरायला जायचं होतं, देण्यात राहील नाही. सायकल घेऊन आम्हाला ग्राउंडवर जायचं होतं.
गेलता का?
काय ते लक्षातच राहील नाही त्याला उठवायचं मला. ते सायकल घेणार होता आणि मी असेच चालणार होते. माकडाच्या गोष्टी झाला आमचं. रात्री आम्ही लय झोपताना विचार केलता, तो सायकल घेईन मी चलन. तो म्हणला तू चलस तर मी चक्रा मारेन दोन तीन. गेलं आमचं. नाही जाते बरणी.
हो, चालेल.
लाईव्हला लाईक करा जरा. का 5 जण लाईव्ह आहेत, लाईव्हला लाईक करा. शुभ सकाळ. आज रविवार आहे, आज फ्री दिवस आहे, सगळ्याचा सुट्ट्याचा दिवस आहे. आज काय दगदग काम नाही कुणाला. कामाला सुट्टी, लेकराली सुट्टी.
उलट रविवारच्या दिवशी लहान असतो.
हो, म्हणून काही घरात कितकी वाढू नका. काम नाही म्हणून कामच चांगलं असतं, आहे का नाही राघव? लेकरं लय घरात भांडणं करतात रविवारी.
त्या जाळ्या बी खराब झाल्या तर.
काय एक जाळी खराब झाली का दोन्ही बी?
एक झाली.
लय अवघड आहे संसार करू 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 मरायचे आणि तरी संसाराचा शेंडा निघाला. एक, दोन. आता एक जण राहिला आता लाईव्हला.
आपल्या 8-8 दिवसात कुत्रे येतात ना.
हो. तर आणि कोणी बाळातीन होती का काय? हो ना, गेल्या वर्षी पित्र झाले नाहीत आपल्या आणि
का?
कोणतरी डिलिव्हरी झालं.
आता कुणाला काही आहे का?
काय माहिती गावात काय कुठं नाही, काय विचारायचंच नाही कुणाला यंदा. कशाचं काय आहे टाळण चंडाळ कशाचं.